पोलीस स्टेशन, बद्द पोली स्टेशन, पोली स्टेशन, पोली स्टेशन, स्टेशन बद्दल आदर आणि आपुलकी वाटण्यापेक्षा पोलीस स्टेशनची दहशत निर्माण झाली ते या लोकांनी पोलीस स्टेशन जणू सूड घेण्याचा अड्डा बनवला पोलीस स्टेशनच्या मार्फत एक एक कार्यकर्ता संपवण्याचा प्रयत्न या राणे पिता पुत्रांनी केला काय पद्धतीची भाषा यांची काय पोलिसांबद्दल बोलतात कार्यकर्त्यांना सांगताना ते काय अरे काय करायचं त्या करून गरे काय सागर बंगल्यावर बसलाय मी परेशान मला खंज बाप सागर बंगल्यावर मला जेवढा पत्ता माहिती नारायण भाऊचा पत्ता कणकवली आहे म्हटलं काय पत्ता बदलला असेल तर बयावर सागर बंगल्यावर कोण आहे तर सागर बंगल्यावर देवावर बसलेला आहे तू काय म्हटलं की आपलं बाप सागर बनल्यावर बापच अशी रेकॉर्ड करायची ठरवल काय बोलतात हे पोलिसांना हे काय माझं भाषण रेकॉर्ड करतो अरे भाषा रेकॉर्ड करतो अशा ठिकाणी बदली करेल की तुझ्या बायकोला फोन लागणार नाही हिम्मत करा या गृहमंत्री कोण देवेंद्र फडणवीस कुणबाब पुण्याचा नितेश राणेचा आमच्या गावाकडे यायला चहापेक्षा किटल्या गरम झाल्या म्हणतात किटली इतकी गरम आहे चहापेक्षा किटली इतकी गरम झालेली आहे पोलिसांना झपकावल्यापर्यंत मजम जाते पोलिसांच्या बायकांबद्दल अपोष्ठून वापर इथं धमत करते आणि मी सांगतोय काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहेत ते व्हिडिओ रेकॉर्ड करा काय करणार आहात व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्या बायकोलाच देऊन दाखवल ना, ना? अरे तू कोण असा जेकला बाण चिखला तरला की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करा कोण इथू असाय हां काही माझ्यावर खरंच फॅमिलीचे संस्कार मिळतं काय पद्धतीने पोलिसांना धमकावण्याचा प्रयत्न करत हे आमचे सगळे पोलीस भाऊ हातवाल असतात काही करू शकत नाही एक पोलीस नाही करू शकत नाही एका पोलिसाची मजाल मार केली नाही की त्याने नितीन शिराळेच्या विरोधात गुन्हा दाखल करावा साध्यातल्या साध्या कार्यकर्त्याने जर एखाद्याच्या बद्दल एखाद्याच्या धार्मिक भावना दुखावण्याबद्दल वक्तव्य केलं असतं तर पोलिसांनी लगेच त्याला पन्नास वेळा चलमुलाव केला असता टाळा मोका टाकून लगेच त्याला झोपडपट्टी कायदा भेदा लावून त्याची जिंदगी बरबाद करून टाकली असते पण हा नितेशी राणे चबर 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 बोलत राहतो वेगवेगळ्या भागात जाऊन तिथलं सगळं सामाजिक स्वास्थ्य खराब करतो कधी मालेगाव मध्ये जायचं सामाजिक स्वास्थ्य खराब करायचं कधी नाशिकमध्ये स्वास्थ्य खराब करायचं कधी नगरमध्ये येऊन कधी बीड मध्ये कधी लातूर मध्ये आणि तुझा मतदारसंघ बघणार तुझ्या पुढाखाली किती आहे ते बघणं की इथला विकास काय केला असते त्याच्यावर काहीच नाही बोलायचं आणि निवड आणि निवडणूक धार्मिक दादा बदल का करणं गरजेचं आहे बदल हा जातीवाद आणि धर्मवाद संपवण्यासाठी बदल करणं गरजेचं आहे की ती भाषा जर थांबवायची असेल तर हा बदल करणं गरजेचं आहे कारण आम्ही गाव घरात ज्या आमच्या आमची सगळी जी माणसं आहेत इथली मराठा समाजातली माय मावली असेल तिला जर संक्रांतीला सुगत पुगत पुजायचं असेल तर ती कुंभार गल्लीला जाते तिकडून मडका आणते आमच्या कुंभार गल्लीतल्या एखाद्या माय मावलीला कधी झाडू काही घ्यायचं असेल ती गुरुधार जाते तिकडं झाडू टोपली घेते एखाद्याला जर वाटलं की अरे मला पाहिजे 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 तो, तो सुतार जाऊन ते घेतोय एखाद्याला वाटलं की नाही अरे मला मला काही अजून जोंडला पाहिजे तांदूळ पाहिजे तो कुलिकुनबटाकडे जातोय ही सगळी गावगड्याची अर्थव्यवस्था एकमेकावर अवलंबून आहे एकमेकांना धरून आहे पण या गावगड्याला विस्कटून टाकायचं यांच्यामध्ये विष फिरायचं पाप हे नितेश राणे यांनी केलं भाषा काय मी ऐकू शकत नाही अशी भाषा काय गलिच्छपणे मंचावरून भाषा वापरतात याला काय जाऊ दे बोलत नाही म्हणजे ती भाषा ऐकून त्यांच्या पक्षातल्या महिला कार्यकर्त्या खालीपान घालतात लाज वाटत नाही की तुम्ही तुमच्या आईबापाचे संस्कार दाखवता मंचावरून कळत नाही इथला सगळ्या लहान आवडायची सगळी धज्जी आलेली पोलिसांवर प्रेशर इतकं की पोलीस मनाने एफ आय करू शकत नाही परिणाम काय झाला की परिणाम इथल्या महिला असुरक्षित झाल्या हे काय लाडकी वगैरे म्हटलं मी तुम्हाला सांगते आज माझा विसावा जिल्हा आहे मी अगदी गडचिरोली चंद्रपूर तिकडून नागपूर अमरावती अगदी यवतमाळ नांदेड हिंगोली लातूर धाराशिव संभाजीनगर जालना नगर नाशिक जळगाव धुळे तिकडे नंदुरबार हे सगळे एक कोल्हापूर मिरज सांगली असं सगळं करत करत जेव्हा आले तेव्हा खात्रीनं सांगते कुठल्याही माऊलीला त्या पंधराशेचं आकडून वाटत नाही बायका सरळ सांगतात की तर आमच्या लेकीबाईंची आवड सुरक्षित नाही आणि तुझ्या पंधराशेला काय गाडी लावायची जर या व्यवस्थेमध्ये सत्तर वर्षाची आजी सुरक्षित राहत नसेल आणि तीन वर्षाचं वाळ सुरक्षित बदला तीन वर्षाच्या बाळाला अरे घरात जर एवढे लहान बाळ असेल तर आपण त्याच्यासमोर बला आपण त्या लेकरांसमोर घाबरतो एवढ्या छोट्या छोट्या निष्पापान कृती झाली आणि तरी देवेंद्र तरी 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 फडणवीसात या लोकांवरती सारी एक करत नाही तो बावन म्हणतोय पत्रकार भगिनीला म्हणतो काय बोलते तुझ्यावरच बलात्कार झाल्यासारखा त्याच्यावर एक एफ आय म्हटलं सात तास मी उन्हात थांबले सात तास एफ आय झाले नाही सात ते आठ तासानंतर त्याच्यावर एक एफ झाली आणि त्याचा जामीन फक्त अडीच तासामध्ये झाला काय परिस्थिती आहे हे ही, ही सगळी जी बिघडलेली जी व्यवस्था आहे की जिथं लेकीवारी अजिबात सुरक्षित नाही बदलापूर नंतर तब्बल सतरा घंटा घडल्या त्या आत्तेला तीन वर्षाचा बाळ सांगतो माऊ त्या सरांनी मला शाळेच्या मागितलं बघून तीन वर्षाचं बाळ त्याला कळत नाही काय ते माऊ शूच्या जागी मुंग्या चावल्यासारख्या होता काय बोलायचं तीन वर्षाच्या बाळाला तो अर्थ सुद्धा कळत नाही लक्षात येत नाही कुणाच्या की अरे काय नेमकं चाललेलं आहे या सगळ्या काळामध्ये जिथे की महिला सुरक्षित नाही बऱ्या महिलांना ते सांगत होते काँग्रेसच्या किंवा इतर महाविकास आघाडीच्या रॅली जर वायका दिसल्या फोटो काढा व्हिडिओ काढा मला द्या मी त्यांचं काय करायचं ते बघतो आमच्याकडून पंधराशे घेतात आणि त्यांच्या रॅलीत जातात का तुझ्याकडून म्हणजे काय तुमच्या बाबत प्रॉपर्टी विकून दिले तुम्ही काय एकनाथ शिंदेला ताकोळ्याची जमीन विकून दिले का देवेंद्र फडणवीस ना तिकडे रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले का अजित पवार न बघायला त्याची प्रॉपर्टी विकून पैसे दिले पैसे आमच्या टॅक्सचे पैसे आमच्या जी असतो तू कोण आम्हाला सांगा पण भाषा काय तो सुझे विखे पाटील तिकडे काँग्रेसच्या नेत्या का, जयश्री थोरात यांच्याबद्दल वाटेल थो त्या पद्धतीने पद्धतीने बोलतो विचार करा माया हो आमदार खासदार असणाऱ्या बायकांच्या बद्दल इतक्या बेदरगाव पद्धतीने बोललं जात माझ्याबद्दल संभाजीनगरचे एक आमदार गलिच्छ पद्धतीने बोलला तीन महिने मी सगळ्या पोलीस स्टेशनला फिरले एकाही पोलीस स्टेशनने तक्रार नोंदवून घेतली नाही पण तेच पोलीस व्हिडिओ आला आणि लगेच सगळीकडे तक्रारी नोंदवून घ्यायला तयार झाली आहे पोलीस स्टेशन मध्ये तक्रार नोंदवून घेत नाही तुम्ही विचार करा की मी असेल जयश्री थोरात असतील सुप्रिया सुळे असतील महाराष्ट्राच्या राजकारणात शीर्षस्थानी काम करणाऱ्या महिलांच्या तक्रारी जर लिहून घेतल्या जात नसतील तर गावखेड्यातल्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या आमच्या आया बहिणींच्या तक्रारी हे कसे लिहून देणार आहे आमच्या आया बहिणींना हे काय न्याय देणार आहे आणि म्हणून बदल गरजेचा आहे हा बदल करण्यासाठी काही लोक म्हणतात की अहो समोर हत्तीचं मस्त काय चिकार पैसा आहे संदेश पाहतोय सर्वसामान्य माणूस आहे होय संदेश पारकर हा सर्वसामान्यांमधला माणूस आहे संदेश पारकरला गेल्या पंधरा वीस वर्षाची चळवळीची पार्श्वभूमी आहे संदेश पारकरने गेल्या प... आणि सह्याद्रीपर्यंत पोहोचवण्याची ताकद ठेवते मला विश्वास आहे या मतदारसंघातून सुद्धा संदेश पारकर निश्चितपणे विधिमंडळात जातील कारण ज्या पद्धतीने राणे पितापुत्रांनी पुत्रांनी घराणेशाहीचा एक हायदोस मांडलेला आहे अहो घराणेशाही पण असावी हो पण त्याला काही चांगली परंपरा असावी उदाहरणार्थ प्रबोधनकार ठाकरे यांचं नाव महाराष्ट्राच्या विचार विश्वामध्ये मोठ्या आदराने आणि धबधब्याने घेतलं जात वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी म्हणून मोठ्या आदराने घेतलं जातं आदरणीय उद्धव साहेबांचं नाव कोरोना काळात आमचा बाध भाऊ म्हणून काळजी घेतली म्हणून घेतलं जातं पण ग्राहकांचं नाव फक्त गुंडागर्दीसाठी गर्दीसाठी जातं जात राणे विदावत्रांचे हात लोकांच्या खुलाने आणि रक्ताने माखलेले आहे असे खुलाने आणि रक्ताने माखलेले हात तुम्हाला हवे असतील तर माझं बोललेला नाहीलाच आहे पण जर तुम्हाला एक स्वच्छ चारित्र्याचा स्वच्छ छबीचा तुमचे प्रश्न मांडणारा तुमच्यासाठी लढणारा भिडणारा लढणारा असा कोणी पाहिजे असेल तर माझी खात्री आहे की संदेश पारकर शिवाय तो पहिला आहे या मतदारसंघाचा विकास तर केलाच नाही इथे एखादं चांगलं काही हॉस्पिटल उभं केलं नाही की काही उभं केलं नाही पण आलेला निधीच आले काय मध्ये कुणाला तरी म्हणाले ते दोन तीन दिवसांपूर्वी काय की मी अडीच हजार कोटीचा निधी आणला अभि कुठं ठेवलास अडीच हजार कोटीचा निधी म्हटल्यावर त्याच्यातले काही कामाचे डिटेल्स पण असतील ना त्याचं काय केलं नेमकं सामाजिक न्याय विभागाच्या काही योजना आल्या होत्या या योजनेअंतर्गत काही गोष्टी कणकावली मध्ये आल्या कणकवली मध्ये काही बेंच खरेदी झाली साधारणतः दोन हजार पेक्षा अधिक बेंचेसची खरेदी झाली एक बेंच मामूली दोन ते तीन हजार रुपये किमतीचा बेंच आणि त्याची किंमत किती लावली यांनी बारा हजार पाचशे रुपये काय कमाल बारा हजार पाचशे रुपये अरे तू बेंच घेतलंस का हेलिकॉप्टर घेतलंस कुठून लावली ही किंमत कोण करतोय ही सगळी गडबडी सोलार सोलार लावलाय ते दीड लाखाचं त्याची किंमत लावली साडेचार ते पाच लाख रुपये तीच गोष्ट खुर्च्या खरेदी करताना म्हणजे तीच गोष्ट जिम खरेदी करताना जिमचे इक्विपमेंट देताना आणि हा सगळा निधी सामाजिक न्याय विभागाचा निधी होता इथल्या मागास प्रवर्गासाठी आलेला निधी होता पण हा निधी सुद्धा स्वतःच्याच नावाने लाटायचा या निधीमध्ये भ्रष्टाचार करायचा बर केला तो केला भ्रष्टाचार आणि त्याच्या वस्तू वाटताना ज्या योजनेतनं आमदार निधीतनं आला तर ते खरेदी केले ते सामाजिक न्याय विभागाच्या योजनेचे जर खरेदी केले असतील तर सामाजिक न्याय विभागाचं नाव त्या वस्तूवर तुम्ही काय टाकत नाही तुम्ही टाकत नाही कारण तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार नाही पण आता प्रश्न विचारणारे तयार झाले पाहिजे आणि प्रश्न विचारणाऱ्यांच्या पाठीशी एक ताकद सुद्धा निर्माण झाली पाहिजे ती ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न सामान्य पक्ष प्रमुख उद्धव साहेब आणि एकूण महाविकास आघाडी करत आहे राजे त्यांच्याकडे चिकार पैसे आहेत साधारणतः परवा दिवशी पर्यंत प्रचाराचा वेग आहे नंतर प्रचार थांबेल आणि त्यानंतर खरा प्रचार सुरू होईल कतल केला की ज्या दिवशी पैशांचं वाटप सुरू होईल कदाचित कदाचित वर्धाच्या इलेक्शन सारखे पैसे काढले जातील भाव सुते आपलं म्हणणं नाही दणकावून पैसे घ्यायचे दाबून कचकावून पैसे घ्यायचे पैसे काय त्यांच्या बाहेरचे नाहीत पैसे आगी आहेत आपल्या कष्टाचे आहेत आपल्या शेतमालाच्या भावातून काटा मारलेले पैसे आहेत आपल्या वेगवेगळ्या विकासाच्या वेग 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 निधीतून कमिशन खाल्लेले पैसे आहेत त्यामुळे पैसे अजिबात सोडायचे नाही पैसे सगळीकडून घ्यायचे पण निवडून देताना मात्र एक असा उमेदवार निवडून द्यावा लक्षात ठेवा मध्यरात्री येऊन पैसे वाटणारा माणूस रात्रि आप संकट का बदल ये हे नागिन <प्राथ> हे तुम्हे ठरवायचे आहे की रात्री आप रा रा रात्री संकट आला धावून येणारा माणूस निवडायचा की रात्रीच्या अंधारात पशि वाटणारा माणूस निवडायचा चॉइस इज yours बाद में बोलने का नहीं कि ऐसा हो और वैसा हो फिर बाद में भुगतने की बारी नहीं आनी चाहिए वो जो है सो अभी आपको तय करना पड़ेगा कि आपको क्या करना है कि क्या आपको मजहबी फसाद करने वाला चाहिए या आपको लोगों के दिलों में बसने वाला लोगों को जोड़ कर रखने वाला एक चाहिए मना रखो इतने अन्याय विरोधात इतने गुंडागर्दी का विरोधात इतने हुकुमशाही का दड़पशाही का विरोधात निश्चितपणे तेवीस तारखेला प्रत्येक पेटी उघडल्यावर मशाल पेटणार आहे ही मशाल तुम्ही पेटाल तारखेला ताकदीने इथला प्रत्येक कार्यकर्ता डोळ्यात तेल घालून हे काम करेल सगळे बूथ एजंट अत्यंत काळजीने काम करतील घरी गेली तर पिढी जाते दादा हो त्यामुळे ही घडी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ही निर्णायक घडी आहे त्यामुळे प्रत्येक मतदान अत्यंत काळजीपूर्वक होईल याची काळजी घ्या जे बूथ एजंट वोटिंगच्या दिवशी असतील तेच बूथ एजंट काउंटिंगच्या दिवशी सुद्धा असतील त्यात बदल असणार नाही याच्याकडेही नीट बघा तुमच्याकडे जी विविध पॅटची चिठ्ठी येते किंवा मशीन जो येतोय त्याच्याकडे नीट लक्ष द्या बुथ कॅप्चरिंगचे आता जे वेगवेगळे प्रकार ते होणार नाहीत यासाठी काळजी घ्या इकडे सगळे आमचे पोलीस भाऊ थांबलेले आहेत त्यांचा जो आता कॅमेरा चालू आहे हा कॅमेरा त्यांनी त्याही दिवशी इमाने इतमारी चालू ठेवावा अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे निवडणूक आयोगाने पक्षपणे काम करावं अशी अपेक्षा आहे आणि वीस तारखेला किती नंबरचं बटन तीन नंबरचं बटन आहे माया हो ऋतू किती ऋतू तीन चुनीला दगड किती माणसाच्या झगडाच्या अवस्था किती महादेवाला बेल किती पानाचा पळस्ताला पाना किती मशीनवरचं बटन कितीचं एक नंबर तीन नंबरचं बटन दाबायचं आणि चिन्ह कोणतं आहे आपलं चिन्ह कोणतं चिन्ह चिन्ह पेटणार तेवीस तारखेला गुलाल खेळायला तुमच्या सोबत घेते थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र